कविता, काय करू राहिल्या हो तुम्ही? हां, काय करू राहिले? काही नाही बा वहिनी, अभ्यास करू राहिली बा. अं, आताच बसली पुस्तक घेऊन. आतापर्यंत ब्युटी पार्लरमध्ये होती, कस्टमर होते, आताच अभ्यास करायला बसली बा. हो का व, तुम्हाला एक गोष्ट सांगायची होती ना मला कविता. अं, काय सांगायचं आहे वहिनी? अव काल आम्ही गेलो नव्हतं का पोराचं घर पाहिले? अं, काय सुंदर घर बांधलं बहिणा त्यानं, लय मस्त घर बांधलं. आणि दीपकचा स्वभाव तर लयच चांगला आहे. हां, इकडे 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 पलंगावर बसा आणि सांगा मला, या इकडे. हां हां, येऊ राहिली येऊ राहिली, थांब. हां सांगा आता, काय सांगू राहिल्या होत्या? अं, कविता, दीपकचा नंबर आणला ना मीनं. माय किती चांगला स्वभाव आहे त्या पोराचा. अं, मीनं म्हटलं की मायावाल्या ननदले बा लग्न व्हायच्या पहिले, साक्षगंधाच्या पहिले एक बार तुमच्या संग बोलायचं आहे. तर दीपकनं मला म्हटलं, हा म्हणे, मला बी बोलायचं होतं म्हणे, पोरीची काय मर्जी आहे काय नाही आहे, तिच्या मर्जीनं लग्न होऊ राहिलं का नाही हे जाणून घ्यायचं आहे म्हणे, असं म्हणे बाई मला. आणि म्हणे तुमचाच नंबर मला देऊन द्या म्हणे, मीच फोन करीन म्हणे. हो का वहिनी, आला का मग अं, फोन दीपकचा? नाही ना वा, कालच आलो आम्ही तिथून. अं, करीन ना फोन, तो करीन ना. अं, फोन केला की मग अं, मी तुमचं बोलणं करून देईन. अं, फोन आला तर सांगसान की मी फोनवर नाही बोलीन, मी स्वतःहून मला प्रत्यक्षात बोलायचं आहे. प्रत्यक्षात जे काय बोलून आपल्या गोष्टी क्लिअर करून घ्यायच्या आहे, मला प्रत्यक्षात बोलायचं आहे पोरासोबत. ऐ माय बाई व कविता, पहिले म्हणत होत्या की फोनवर बोलायचं आहे आणि आता म्हणता प्रत्यक्षात बोलायचं आहे. हां, काय म्हणेन तो पोरगा? म्हणेन पोरीला भेटायचं आहे म्हणेन मला, असं म्हणेन ना बहिणा. हां, अं, फोनवरच बोलून घ्या ना. अं, प्रत्यक्षात काय बोलायचं आहे? तुम्ही बी राहसान ना माझ्यासोबत, तुम्ही बी चालसान ना, तुम्ही आणि मी चाललं जाऊ दोघीजणी. आणि मग मला जे बोलायचं आहे ते मी बोलून घेईन. माझ्यावाले डाऊट बी पुरे क्लिअर झाले पाहिजे ना, मला काय करायचं आहे काय नाही. हां, माझ्या जिंदगीचा सवाल आहे पुरा. हां, मला समोर शिकायचं आहे, हे राहिलं, शिकणं राहिलं, सर्व राहिलं, आणि का लग्नच करू बसू का मी? म्हणेन बुवा मी, अं, जर मला समोर शिकायची अनुमती देसान तुम्ही तर मग मी लग्न करायला तयार आहे बुवा, नाही तर मग आपण काही लग्न करत नाही. अं, दीपक हा म्हणू शकते. हां, दीपकले बी मला वाटतं अभ्यासाची लय आवड आहे, त्याच्या घरी लय मोठी पुस्तकं होते, पण त्याची आई थोडी अं, तेडेल वाटली मला. काकू काकू थोडीशी अं, खिलाफमध्ये आहे सुनीनं शिकायच्या असं मला वाटते. पण आता काय माहीत, आता बदलाव आला असेल त्याच्या स्वभावामध्ये. तर पहिले तसाच स्वभाव होता बा त्याचा, आता माहीत नाही कसा स्वभाव आहे तर. पण अं, पोरगा चांगला आहे, पोरगा शिकू देऊ शकते. अं, माहीतच पडेल ना आता किती चांगला स्वभाव आहे तर. नाही ना कविता, तुम्ही टेन्शन नका घेऊ, लय चांगला आहे पोराचा स्वभाव. मला वाटते होच म्हणेन म्हणून शिक्षणासाठी. अं, तुम्ही तर मी तर म्हणतो की बिना भेटाचं आणि बिना बोलायचंच तुम्ही हाव म्हणून द्या. पोरगाचा स्वभाव लय चांगला आहे, गॅरंटी मी घेतो पोराची. अं, वहिनी गॅरंटी घेता तुम्ही, बरोबर आहे, पण आता तुमच्या लग्नाला खूप वर्ष झाले, आता तुम्हाला थोडा माहीत आहे पोरगा कसा आहे काय आहे कसा स्वभाव आहे. तुम्ही ना पहिले पाहिला होता, आता पाहिलं का? म्हणून आता आपण बोलून घेऊ आणि मग समोरची गोष्ट करू. घाई नका करू, घाईचं काम काही चांगलं नसते. हां, घाईचं काम शैतानाचं असते, म्हणून घाईनं नका करू काम, आराम आरामानं करा, सर्व विचार करू ना आपण पहिले. पहा बाई आता तुम्ही काय म्हणतात, तुमच्या मर्जीनं तुम्हाला लग्न करायचं आहे, आम्हाला थोडं आमचं तर झालं बाप्पा जे व्हायचं होतं ते.
हरभऱ्याले आणि गव्हाले पाणी देऊन आले का? बरोबर पाणी देत जा बा हरभऱ्याले आणि गव्हाले. हां, चांगला झाला पाहिजे यावर्षी. मागच्या वर्षी काही झालं नव्हतं आपल्याला बरोबर पीक, यावर्षी तरी चांगलं झालं पाहिजे नाही?
हो ना कांते, मी तर रोज सकाळीच जातो बा पाणी द्याले. अं, हरभऱ्याला देतो आणि गव्हालाही देतो.
आत्ताच पाणी देऊन आले हरभऱ्याले आणि गव्हाले, तर थांबा मी चाय बनवायला लावतो इले. प्रियंका, ओ बाई प्रियंका, दोन कप चाय आणू बाई, तुझ्या सासरे बाले बी आण आणि मला बी आण.
काय बसला बसला त्या पोरीला सांगत राहतो कधी चाय बनव चाय बनव. जाय ना तू बनव ना एखाद्या वेळेस तर हातचा तर पिऊ दे मला चाय. हा, हमेशाच त्या पोरीला बनवायला लावतो. जाय ना एखाद कप चाय बनव, त्यासाठी बी बनव आणि माझ्यासाठी बी बनव.
बनवायला काही नाही हो, बनवतो तसंही मी, पण मला आहे ना प्रियंकाच्याच हातच्या चायची आदत झालेली आहे. मला तिच्या हातचा चाय जोपर्यंत पेत नाही ना माहीत तलप नाही जात. मस्त चाय बनवते ते पोरगी, मला आवडते तिच्या हातचा चाय, म्हणून मी तिला बनवायला लावतो.
हो ते तर आहे, चहा मस्त बनवते प्रियांका आपली, मस्त चहा बनवते.
हे घ्या बाबा, हे घ्या आई, आणला चहा बनवून आणला तुमच्यासाठी, घ्या प्या. आणला का हो बाई चहा? अं, मस्त झालं, दे बरं चहा दे बरं. काय मंडळी कसे आहे? अं, मजेत आहे ना? काय मंडळी चॅनल पाहता पण चॅनलला सबस्क्राईब नाही करत बुवा तुम्ही, करून द्या ना तेवढं माझ्या चॅनलला सबस्क्राईब. हां, काय त्याचे का पैसे नाही लागत बुवा, करून द्या ना तेवढं. अं, मी चहा पितो तोपर्यंत तुम्ही करून द्या माझ्या चॅनलला सबस्क्राईब. आणि सबस्क्राईब केल्यावर या तुम्ही बी चाय प्यायले माझ्यासोबत. हां, मी चहा पितो, तुम्ही बी चहा प्या. आणि दे बाई प्रियंका चाय दे आता. अं, पोरीवाला चालता का मग फोन तुम्हाला? अं, साक्षगंधाची तारीख गिरीख काढायची आहे बा, तर कधी काढायची काय काढायचं, हां त्याच्यासाठी आला होता का त्याचा फोन?
नाही बा, माझ्यावर तर फोन नाही आला, पण कालच तर गेले ते. आणि एवढ्या लवकर का आपल्याला फोन करतील ते? पहिले विचार विचार नाही करतील घरी जाऊन?
हो हो, विचार करतील ना पहिले ते, कधी तारीख काढायची काय काढायची, मग करतील फोन. नाही
मग नाही तर काय.
काय रे संदीप, आता मकर संक्रांती येणार आहे बाबा, तर आपल्या दुकानात माल भरून घे ना बा मकर संक्रांतीचा सट.
अं, का रे संदीप, आता मकर संक्रांती येणार आहे, तर संक्रांतीचा माल गिल भर ना आपल्या दुकानामध्ये. हां, तू कधी चालला तर माल भरायला, सामान आणायला मार्केटमध्ये?
हां, संक्रांती येईन मग दुकानात काही माल नाही आहे बा एवढा, भरून घे ना लवकर माल.
जाय लवकर मार्केटमधून अं, माल आणून घे आणि आपल्या दुकानात किराणा भरून घे बसाट.
हो नाही, माल भरून घेतो आजच मी आणि दीपक जातो आणि माल भरून घेतो दुकानात. पटपट जेले जे कामं दिलेले आहे ते करून घ्या बा. हां, मला ते कामं राहिले ना तर मला ते आवडत नाही. हां, लवकर लवकर कामं करून घ्या, उरकून घ्या आपले. हो ना आई, आज जाणारच होतो ना आम्ही दोघं जण मार्केटमध्ये माल भरायला किराणा दुकानात भरून ठेवतो म्हटलं, तर आम्ही चाललोच होतो आज. आम्ही विचारच केला होता, बरंच झालं तुला म्हणून दिलं, आठवण देऊन दिली. आठवण देऊन दिली म्हणजे तुम्ही दुकानात जाता तर तुम्हाला दिसत नाही का दुकानात माल आहे का नाही आहे तर?
हो ना आई, चाललोच होतो ना, काय तू बी मागं लागतं नीरा.
मी मागं लागतो, मी घरात ध्यान देतो कोणाचं कोणाला काय पाहिजे कोणाला काय नाही पाहिजे. तुमच्या दुकानातलं मला माहीत राहते काय आहे आणि काय नाही तर, आणि तुम्हाला तर माहीतच नाही राहत, तुम्ही तर काही लक्षच देत नाही बाबा. हां, मी यावं तर मी तरी लक्ष गिक्ष देतो.
हा आज जातो मी आणि दीपक आणि भरून घेतो बरं माल. हा पतंगा गितंगा बी आणून घेतो दुकानामध्ये. आता सं- संक्रांती आहे तर पतंगाचा माल लय कटते, पतंगा रिला गिला आणून घेतो.
जा बरं लवकर सटकन पटकन घेऊन या बरं. आणि तुम्ही पोरीवाल्याला फोन करा, त्याच्या फोनची काही वाट नका पाहू, तुम्ही फोन करा. साक्षगंधाची तारीख कधी काढायची आहे काय आहे तर तुम्ही फोन करा बरं त्याला, जा बरं.
हो हो करतो फोन फोन करतो. अरे मी ना म्हटलं होतं दीपमाला ताईले की मी फोन करीन म्हणून, कविताला माझ्यासोबत बोलायचं आहे, इकडे साक्षगंधाची तारीख निघून जाईन आणि माझ्या काही बोलणं होणार नाही. आता फोन करतो मी, पहिले फोन करतो तिले. आई येतो मी, मला एक अर्जंट काम आहे, ते माझं काम निपटून येतो मी.
अ, कोणतं काम आहे तुला अर्जंट? हां, आज किराणा भरायला जायचं आहे, दुकानात किराणा भरायचा आहे, पतंगा गितंगाचा माल आणायचा आहे, आणि त्याच्याहून जास्त कोणतं अर्जंट काम आहे तुला? हां, अर्जंट काम करतो म्हणतं.
काही नाही आई, जास्त नाही आहे, पाच दहा मिनिटाचंच काम आहे, मी मी करतो. मग मी येऊ राहिलो ना, घरी येऊ राहिलो मी, घरी जाऊ, माझ्या रूममध्ये चाललो, मला थोडंसं लॅपटॉपवर काम आहे, मी काम करतो मी. हॅलो ताई, अं, दीपमाला ताई बोलते का?
हो, मी तिथमलाच बोलते. कोण बोलते बोला ना.
अं, तुम्ही म्हणत होते ना की कविताला माझ्यासोबत बोलायचं आहे म्हणून, अं, द्या ना तिच्याजवळ फोन.
हा, कविताला तुमच्यासंग बोलायचं होतं, पण ते सध्या आहे ना कॉलेजमध्ये गेलेली आहे. अं, तर तिनं मला सांगून दिलं की तिकडून फोन आला की म, त्यांना म्हणून देसान म्हणे की दीपकजीले की अं, तिला आहे ना भेटून बोलायचं आहे, म्हणजे की अं, तिले तुम्हाला भेटून बोलायचं आहे बाबा, कसं आहे काय आहे, हां पुरं समजते म्हणे.
असं असं भेटून बोलायचं आहे म्हणत होती का? अं, मग काही हर्ज नाही ना, हं? अं, भेटून बोलू शकतो, काही हरकत नाही. पण मला असं वाटलं बुवा की मी का म्हणू की भेटून बोल बोलायचं आहे असं तसं, तुम्ही म्हणसान की लग्नही पक्क नाही झालं, काही नाही झालं, पोरगा भेटायचं म्हणत आहे असं वाटते ना, म्हणून मी ना काही म्हटलं नाही बुवा की कसं भेटून बोललं तर एकामेकाचे विचार आचार समजून जातात, अं, कसं काय म्हणते काय नाही, हां त्याला माझा स्वभाव समजते, मला त्याचा स्वभाव समजते. तेही बरोबर आहे म्हटलं, तेही बरोबर आहे.
अ, कविता म्हणत होती की वहिनी तुम्ही बी चालसान माझ्यासोबत, अं, मग आम्ही दोघीजणी येऊ, अं, तुम्ही कुठे येता तर सांगून द्या, अं, तिथे येऊ मग आम्ही भेटाले.
अं, चालेल, मला तर मार्केटमध्ये जायचं आहे, आता संक्रांती आहे ना, तर दुकानात माल बी भरायचा आहे त्याचावाला. अं, दादाले मी ना म्हटलं होतं की येतो म्हणून सोबत, आता कसं मला तिथे यायला बी दोन एक घंटे लागतील, हां बाईकनं बी येतो म्हटलं तर दोन एक तास तर लागतीलच अमरावतीहून याले अं, तुमच्या गावाले. अं, तर मग आता पाहतो ना मी तुम्हाला सांगतो ना, सांगतो मी, अं, भेटतो मग मी उद्या भेटू मग.
हो का? नाही तर मग आजच अं, भेटलो असतो दोन तीन घंटे ना, मी ना तिला सांगून दिलं असतं ते कॉलेजला गेलेली आहे, तिथंच अं, एक पार्क आहे तिथं तिच्या कॉलेजजवळ, तिथंच भेटलो असतो म्हटलं. हां, बोल नाही झालं असतं तुमचं.
अं, ताई कसं मला आहे ना संक्रांतीचा माल भरायचा आहे दुकानात, पतंगा बितंगा रिला गिला नाही का, त्याच्यासाठी मी ना संदीप दादाला म्हटलं होतं की मी येतो म्हणून सोबत. आता संदीप दादा म्हणे नेणं म्हटलं आणि मग हा येऊन नाही राहिला, असं होऊन जाईल ना.
पहा मग तुम्ही अं, दुकानाचा माल भरायला जा, उद्या गिद्या पाहू मग. हां, उद्या गिद्या पाहू, मी सांगून देतो कविताले.
अं, बरं बरं, मग आज मला माल भरायचा आहे अं, दुकानातनी पतंगा गितंगाचा, संक्रांती आहे तर अं, मग उद्या उद्या उ- उद्या नक्की उद्या नक्की भेटू मग. हां उद्या उद्या सांगून द्या मग कविताले.
हो हो ना, तुम्ही टेन्शन नका घेऊ दादा, मी सांगून देतो सांगून देतो मी.
हो हो ठीक आहे, तर ठेवतो मी.
हां हां, ठेवा ठेवा, मी कविताला सांगून देतो तुमचा मेसेज सांगून देतो मी कविताले. अं, काऊन दीपक, कोणासंग बोलू राहिले तुम्ही?
नाही वहिनी, कोणासंग तर नाही बोलत होतो बा, कोणासंग नाही बोलू राहिलो तो.
हां, काही नका बोलू दीपक, मी ना ऐकलं तुमचं बोलणं. हां, सांगा ना खरं, कोणासंग बोलत होते तर.
अं, वहिनी आईले नका सांगसाल.
नाही नाही आतेबाईला नाही सांगत मी, सांगा ना कोणासंग बोलत होते तर.
मी आहे ना कविताची वहिनी नाही का मला ताई, तिच्या संग बोलत होतो. ती ताई म्हणत होती की कविता म्हणत होती म्हणे की साक्षगंधाच्या पहिले मला पोरासंग बोलायचं आहे आणि पोरगा कसा आहे बुवा काय आहे हे जाणून घ्यायचं आहे आणि मगच लग्नाला होकार देईन म्हणून अशी म्हणत होती. आणि मला बी तसंच अं, करायचं होतं. पहिले पोरीला भेटायचं होतं, पोरगी कशी आहे काय आहे विचार आचार समजायचे होते, मगच लग्नाला होकार द्यायचा होता. म्हणून मी बी हो म्हणून दिलं. तर आता उद- उद्या उद्या म्हटलं कविताला भेटायला जात होते, आजच म्हणत होते, पण मी म्हटलं की दुकानात संक्रांतीचा माल भरायचा आहे म्हणून मी ना नाही म्हटलं, उद्या येईन म्हटलं बुवा भेटायला.
आजच काऊन नाही गेले तर? मी ना सांगून दिलं असतं तुमच्या भावाले की बा ते तुम्ही जा माल भरा आणि संदीप येले आपल्या दीपकले काम आहे बा थोडंसं, तर दीपक भाऊजी नंतर येतील म्हणून असं सांगून दिलं असतं.
नाही नाही बुवा वहिनी, आईला माहीत झालं ना तर आई चांगलीच चिल्लावून मावर, म्हणून अं, मी ना आईच्या धाकानं अं, नाही म्हटलं बा उद्या जाईन उद्या.
बरं तर मग तुमची जशी मर्जी. पण हे बरोबर आहे, लग्नाच्या पहिले एक बार बोलून घेतलं दोघांना काय नाही काय तर एकामेकाचा स्वभाव समजून जाते, सर्व होऊन जाते, ते चांगलं राहते. हां जिंदगीभर तुम्हाला राहायचं आहे सोबत, तर तुमचे विचार आचार भेटणं जास्त गरजेचे आहे ना, हे चांगलं केलं तुम्ही ना.
हो बा वहिनी, हां आपल्याला सा साधी सुधी पोरगी पाहिजे. आता पाहू नाही पोरगी कशी आहे तर बोलीन तेव्हा समजीन मला कशी आहे, कशी विचार आहे, काय आहे नाही.
हो हो दीपक बरोबर आहे.
फक्त तुम्ही आईला नका सांगसान बरं वहिनी, हां आईला नका सांगसान, नाही तर आई अं, मला दाखवान अं, कल्लाच करन मला.
नाही ना दीपक, तुम्ही टेन्शन नका घेऊ ना. हां आतापर्यंत तुमची कोणती गोष्ट सांगितली का मी ना आईले? हां कोणती तरी गोष्ट सांगितली का की हे सांगन? हे तर काय, हे तुमच्या जिंदगीची सवाल आहे. हां तुमच्या जिंदगीचा सवाल आहे हा, हे गोष्ट काय सांगेन मी तुमच्या आईले?
Thank you वहिनी, thank you मला समजल्याबद्दल thank you.
नाही दीपक, मी नाही समजीन तर कोण समजीन तुम्हाला? तुम्ही मा भावासारखे आहे. हां मा भावासारखे आहे तुम्ही. मी नाही समजीन तर कोण समजीन? वहिनी हो मी तुमची. हां समजूनच घ्या लागत असते.
तर मग दादा कुठे गेले? तर दादा दादाला बी नका सांगसान बरं, नाही तर दादा सांगून देईन आईले.
नाही नाही संदीपजीले सांगत नाही मी, नाही सांगत. कविता, झालं म्हटलं तुमचं काम? माया काम कोणतं वहिनी? अहो तुम्ही म्हणत नव्हते का दीपकचा फोन आला तर ते त्याले म्हणसान म्हणून की फोनवर नाही बोलत म्हणून भेटून बोलू म्हणून? हा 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 म्हटलं होतं मी तुम्हाला. मग आलता का दीपकचा फोन? हा आला होता. मग मी ना म्हटलं त्याले की बा तू भेटायला येशील आणि तेव्हा मग माई ननद बोलीन तुझ्यासोबत आणि मी बी येईन म्हटलं सोबत, असं सांगून दिलं मी त्याले. म्हणजे त्यांना काही गलत नाही सोचावं बा, है ना. मी ना म्हटलं मी बी येणार आणि माई ननद बी येणार. हा वहिनी हे चांगलं केलं तुम्ही ना असं म्हटलं तर. गलत नाही सोचायला पाहिजे बा पोरानं की पोरगी म्हणून राहिली की भेटायला यायचं आहे असं तसं. हां लोक गलत बी सोचतात ना काही काही. हो व कविता, पण मी ना सांगितलं त्याले की माई ननद बी येणार बा आणि मी बी येणार, आम्हाला दोघीले बोलायचं आहे असं मी ना सांगितलं. तर तो हा म्हणत होता, तो म्हणे की उद्या येईन म्हणे, आमच्या दुकानामध्ये संक्रांतीचा माल भरायचा आहे म्हणे, पतंगा गितंगा रिला गिला हे ते, तर आम्ही आज जायचं आहे म्हणे मार्केटमध्ये सामान आणायला, तर उद्या येईन म्हणे असं म्हणत होता. चालते ना तर उद्या उद्या चालते ना भेटलं तर. पण कविता आज सकाळीच फोन आला होता बहिणा, त्या मी थोडा वेळ पहिले गेली होती ना हॉलमध्ये, तर फोन आला होता तुमच्या भावाले त्याच लोकांचा, म्हणजे की दीपकच्याच परिवारचा, की साक्षगंधाची तारीख गिरीख कधी काढता बुवा का काही असं म्हणत होते.
हो का वहिनी, मग काय म्हणत होते तर दादा? दादा म्हणत होते की भेटून सांगू बा तुम्हाला तारीख. हां, उद्या सांगतो म्हणे तारीख कधी काढायची का काही. हां, तुम्ही या म्हणे आमच्या घरी, नाही तर आम्ही येतो म्हणे तुमच्या घरी आणि भेटून काढू म्हणून तारीख, असे म्हणत होते बा तुमचे भाऊ. हो का वहिनी, मग लवकर भेटा लागेल बा या दीपकले, नाही? हो ना कविता, नाही तर मग इकडे साक्षगंधाची तारीख निघून जाईन आणि पोरासंग बोलणं राहून जाईन, कसं आहे काय आहे पोरगा. हां, माये जे आहे अट ते मान्य केली पाहिजे ना ते ना, मला समोर शिकायचं आहे, हे माझी अट आहे, हे मान्य बी तर करायला पाहिजे. नाही तर मग माहीत पडेन की ते लोक शिकवायला तयार नाही आहे आणि फॅमिली अशी आहे आणि तशी आहे आणि मी फसून नाही गेली पाहिजे बा. नाही ना कविता, फॅमिली चांगली आहे ना, फॅमिली काही खिलाफमध्ये नाही आहे, पण आता तुम्ही म्हणू राहिले म्हणून तुमच्या समाधानासाठी ते एक बार दीपकले विचारूनच घ्या लागेल, नाही तर ते लोक तसे चांगले आहेत. जर तुम्ही ना लग्न झाल्यावर बी म्हटलं की मला शिकायचं आहे तर ते तुम्हाला नाही नाही म्हणतील. पण मा मनातला भूत तर काढा लागेल ना वहिनी, मा मनाच्या शांतीसाठी तर मला भेटा लागेल ना. तुम्ही म्हणता खूप चांगले आहे, तुमचं बी बरोबर असेल, पण एक मला खात्री तर झाली पाहिजे ना, माझ्या जिंदगीभरचा सवाल आहे ना हा. हां, म्हणूनच तर मी ना एवढं रिस्क घेऊन एवढं लपून चिपून त्या दीपकचा नंबर आणला, एवढी बोलली गिल्ली मी, अजून बी बोलूच राहिली बा, रिस्कच घेऊन राहिली ना. जर आत्याला माहीत झालं ना तर आत्या तर मला चांगल्याच बोलतील, तरी बी मी तुमच्या भावाच्या आणि आत्याच्या लपून तुमच्यासाठी करून नाही राहिली का, काहून की तुमच्या जिंदगीचा सवाल आहे म्हणून. हो गड्या वहिनी, तुम्ही माझ्यासाठी करू लय राहिल्या पण हां, याच्यासाठी thank you वहिनी. हां, thank you. तुमचे उपकार कसे फेडू मी काही समजत नाही मला. पहिले बी तुम्ही ना मला वाचवलं गलत लोकांपासून, आता बी माझा साथ देताय, मला साथ देता पण वहिनी बहिणीसारख्या तुम्ही. हां, माझ्या बहिणीसारख्याच आहे तुम्ही. माझी मोठी बहीण असती ना, तर माझ्या मोठ्या बहिणीनं बी असंच केलं असतं माझ्यासाठी. माझ्यासाठी बहिणीसारख्या आहे तुम्ही, बहिणीहून बी जास्त आहे. <laughs> जाऊ द्या जाऊ द्या, जास्त मस्का नका लावू मला, <laughs> मस्का लय मस्का लावता पण तुम्ही. हां, मस्का नका लावू मला, जाऊ द्या. नाही वहिनी, मस्का नाही लावत आहे मी, खरं खरं सांगत आहे, खरी बोलत आहे मी. हो हो, असू द्या, अभ्यास करा तुम्ही. जर पार्लरमध्ये कस्टमर आले तर डबल अभ्यास राहून जाईल तुमचा. जा अभ्यास गिभ्यास करा. नाही ना वहिनी, स्वयंपाक करायला मदत करतो ना मी तुमची. हां, कणिक गणिक थोडी मळून गिळून देतो, भाजीचं कापकूप करून देतो. राहू द्या ना वा, काय करा लागते, तीन मिन तीन माणसाचा स्वयंपाक मी तसा चालता चालता करतो, काही गरज नाही आहे. तुम्ही अभ्यास करा तो त्या टाईममध्ये कस्टमर आले पार्लरमध्ये तर ते राहून जाईल तुमचा अभ्यास. अभ्यास करा बरं, हां, मन लावून अभ्यास करा. हो वहिनी, तुमच्यासारखी वहिनी तर सगळ्याला भेटो बाप्पा. हां, राहू द्या राहू द्या राहू द्या, माहीत आहे, राहू द्या. पहा माय बाई, तुम्हाला चांगलं बी म्हटलं तर वांगलंच लागते बाप्पा. चला मी जातो मग, मला स्वयंपाकाला उशीर होऊ राहिला. हो, मी बी अभ्यास करतो मग.